नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात. दोन्ही सभागृहात 14,793 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सरकारच्या वतीनं सादर. दिवाळखोरीच्या संकटात सापडलेल्या ग्रीसला युरोझोन राष्ट्रांकडून दिलासा, 86 अब्ज युरोचा कर्ज पुरवठा केला जाणार. ग्रीस संदर्भातल्या निर्णयाचा मुंबई शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम, निर्देशांकात 300 अंकांची उसळी. सिंहस्थ पर्वकाळाला नाशिकमध्ये उद्यापासून प्रारंभ होणार, प्रशासन सर्व तयारीनिशी सज्ज. आणि आदर्श घोटाळा प्रकरणातून अशोक चव्हाण यांचं नाव वगळण्यासंदर्भात सीबीआयनं आपली भूमिका स्पष्ट करावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आता सविस्तर वृत्त. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात झाली. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज सुमारे 14,793 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सरकारच्या वतीनं सादर करण्यात आल्या.
राज्यातल्या शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफी द्या या मागणीसाठी विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल करत विधानभवन परिसर आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड घोषणाबाजी केल्यामुळे पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस वादळी ठरला.
आमची ठामपणाची भूमिका आहे की गेल्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं वाढलेलं आत्महत्यांचं प्रमाण आणि विशेष करून राज्याचे मुख्यमंत्री ज्या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी भेटायला गेले होते तिथल्याच भगिनींनी केलेली आत्महत्या या सरकारच्या वरती अजिबात शेतकऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही, हे एक तऱ्हेचं द्योतक आहे.
कामकाज सुरू होता शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून स्थगन प्रस्ताव मांडत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप केला. यावेळी विरोधकांची घोषणाबाजी झाली.
सदनाच्या बाहेर आणि सदनामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि कर्जमाफी झालीच पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आम्ही शासनाकडे धरणार आहेत.
सभागृहात गदारोळ सुरू असतानाच अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी कार्यक्रम पत्रिकेवरील कामकाज पुकारलं. या गोंधळातच सरकारच्या वतीनं पुरवणी मागण्याही मांडण्यात आल्या.
यात सर्वाधिक मागण्या नगरविकास खात्याच्या तर त्या खालोखाल जलसंपदा, कृषी, मत्स्य व्यवसाय आणि पशुसंवर्धन विभागासाठीच्या मागण्या प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. या पुरवणी मागण्यांवर येत्या 20 आणि 21 तारखेला चर्चा आणि मतदान घेण्यात येणार आहे. विधानसभेचं बहुतांश कामकाज गदारोळात पार पडल्यानंतर दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सभागृहात शोकप्रस्ताव मांडण्यात आला. हा शोकप्रस्ताव मंजूर झाल्यावर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं असं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं. चिक्की खरेदीत घोटाळा झाल्याचा मुद्दाही विधानभवन परिसरात चर्चेत राहिला. मात्र महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आरोपांचं खंडन केलं.
सरकार अडचणीत नाही, उलट विरोधी पक्ष अडचणीत आहे आणि म्हणून स्वतःच्या भ्रष्टाचारांवरचं लक्ष दुसरीकडे केंद्रित करण्यासाठी बिनबुडाचे आरोप घेऊन आणि बेसलेस केवळ स्वतः म्हणतात म्हणून घोटाळे घेऊन ते आलेले आहेत.
विधान परिषदेत पहिल्याच दिवशी प्रचंड गोंधळाची परिस्थिती होती. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी तसंच शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत चर्चा घ्यावी ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेचं कामकाज 3 वेळा तहकूब करण्यात आलं. कामकाज सुरू झाल्यावर शोकप्रस्ताव मांडण्यात आला. शोकप्रस्ताव मंजूर झाल्यानंतर परिषदेचं कामकाजही दिवसभरासाठी तहकूब झालं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं.
मध्य आशिया दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ताजिकिस्तानची राजधानी दुशांबे इथे पोहोचले. पंतप्रधानांनी आज ताजिकिस्तानचे राष्ट्रपती इमोमाली रहमान यांच्याबरोबर विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा केली. भारत आणि ताजिकिस्तान या दोन्ही राष्ट्रांसमोर कृषी क्षेत्रातली अनेक आव्हानं असली तरी आपसातल्या सहकार्यानं त्यावर मात करता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जगातल्या बऱ्याच देशांमध्ये कृषीयोग्य जमिनीचा अभाव आहे. भारतानं 1947 नंतर कृषी क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली असून भारत आता अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारत आणि ताजिकिस्तान यांच्यात आता धोरणात्मक भागीदारीची मुहूर्तमेढ रोवली गेली असून कृषी क्षेत्रातलं सहकार्य अधिक वृद्धिंगत करायला हवं असंही ते म्हणाले. त्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. दिवाळखोरीच्या संकटात सापडलेल्या ग्रीसला युरोझोन राष्ट्रांनी दिलासा दिला आहे. अनेक तास चाललेल्या बैठकीनंतर ग्रीसला तिसरं बेलआउट पॅकेज देण्यास युरोपियन युनियननं मान्यता दिली. युरोपियन युनियनचे अध्यक्ष डोनाल्ड टस्क यांनी ही घोषणा केली. यानुसार ग्रीसला 86 अब्ज युरोचा कर्जपुरवठा केला जाणार आहे. 3 वर्षात ग्रीसला हे कर्ज फेडावं लागेल. या निर्णयामुळे ग्रीस युरोझोनमध्ये कायम राहणार असल्याचंही स्पष्ट झालं आहे. गेल्या 5 वर्षात ग्रीसला तिसऱ्यांदा बेलआउट देण्यात आला आहे. युरोपियन युनियनबरोबर यासंदर्भात झालेल्या करारानुसार देशात मोठ्या आर्थिक सुधारणा राबवण्यास ग्रीसनं मान्यता दिली आहे.
ग्रीसला बेलआउट पॅकेज देण्यास युरोपियन युनियननं मंजुरी दिल्याचा सकारात्मक परिणाम आज मुंबई शेअर बाजारावर जाणवला. निर्देशांक 300 अंकांनी वधारून 27,961 अंकांवर बंद झाला. गेल्या 3 आठवड्यातली निर्देशांकाची ही उच्चांकी वाढ आहे. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर कपात होण्याच्या शक्यतेनंही शेअर बाजारात उत्साह होता. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही आज 99 अंकांनी वधारून 8,459 अंकांवर बंद झाला. सिंहस्थ पर्वकाळाला उद्या सकाळी 6:18 प्रारंभ होत आहे. या पार्श्वभूमीवर आज नाशिकमध्ये धर्मध्वज शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. नाशिकच्या काळाराम मंदिरापासून ध्वज मिरवणुकीला सुरुवात झाली. हजारो नाशिककरांनी यात भाग घेतला. ही मिरवणूक नाशिकमधल्या गरुड रथाच्या मार्गानं जाणार असून रात्री उशिरापर्यंत चालेल असा अंदाज आहे. आबालवृद्धांबरोबरच तरुण भाविक मोठ्या संख्येनं रामकुंडावर स्नानासाठी येत असून प्रशासनाची जोरदार तयारी सुरू आहे. कुशावर्त तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि रामकुंड नाशिक इथं उद्या सकाळी ध्वजारोहण कार्यक्रम होणार असून या ध्वजारोहण समारंभाचं मुंबई दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवरून उद्या पहाटे 4:50 थेट प्रसारण करण्यात येणार आहे. आदर्श सोसायटी घोटाळा प्रकरणात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या याचिकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं आज सीबीआयला नोटीस जारी केली. या प्रकरणाच्या आरोपपत्रात अशोक चव्हाण यांचं नाव समाविष्ट करण्यात आलं होतं. या आरोपपत्रातून आपलं नाव वगळण्याची मागणी चव्हाण यांनी केली होती. याबाबत सीबीआयनं आपली भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. पत्रकार संरक्षण कायदा तातडीनं लागू करावा या प्रमुख मागणीसह राज्यातल्या पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ राज्यात आज विविध ठिकाणी घंटानाद आंदोलन झालं. सोलापूर जिल्ह्यातल्या पत्रकार संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात जवळपास 100 पत्रकार सहभागी झाले होते. महाराष्ट्र पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं यावेळी जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांना पत्रकारांच्या मागण्यांचं निवेदन सादर केलं. या आंदोलनाची राज्य सरकारनं दखल घेतली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत यांनी दिला आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं तिथल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. पत्रकारांना संरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसह पत्रकारांच्या विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांना सादर करण्यात आलं. मुंबईतही आझाद मैदानावर निदर्शनं करण्यात आली. पुण्यात जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं साधू वासवानी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये पुणे शहर तसंच जिल्ह्यातले पत्रकार सहभागी झाले होते.
यावेळी हिंगोली जिल्हा शाखेच्या मराठी पत्रकार परिषद तसंच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं पत्रकारांच्या विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांना सादर केलं. पत्रकारांवरचा हल्ला हा अजामीनपात्र गुन्हा करावा, त्यांच्यावरच्या हल्ल्याच्या प्रकरणांची जलदगती न्यायालयामार्फत चौकशी व्हावी, जे पत्रकार हल्ल्यामध्ये गंभीर जखमी होतील अशा पत्रकारांना 5 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी या मागण्यांसाठी अकोला जिल्हा पत्रकार संघटना कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. पत्रकारांचे प्रश्न सहानुभूतीपूर्वक सोडवा अशा आशयाचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं. उस्मानाबाद इथंही पत्रकारांच्या मागण्यांसाठी घंटानाद आंदोलन करण्यात आलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं मुंबईतल्या आझाद मैदान इथं थाळीनाद आंदोलन करण्यात आलं. युती सरकारनं रद्द केलेली मानधन वाढीची रक्कम फरकासह द्यावी, मागील वर्षाचा बोनस देण्यात यावा, गेल्या वर्षीपासून सेवानिवृत्त झालेल्या आणि राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभाची रक्कम द्यावी अशा विविध मागण्या या आंदोलनात करण्यात आल्या. या आंदोलनाचं नेतृत्व संघाचे सरचिटणीस बृजपाल सिंग यांनी केलं. उत्तर भारतात संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन आणि घरं कोसळली असून या घटनेत 15 जणांचा मृत्यू झाला आहे. गेल्या 24 तासापासून उत्तर प्रदेशमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर हजारो एकर सुपीक जमीन पाण्याखाली गेली असून इथल्या नद्यांच्या पातळीत वाढ झाली असल्याचीही नोंद करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये अतिवृष्टीचा परिणाम इथल्या मानवी जीवनावर झाला आहे. अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्यामुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आहे. याचा परिणाम अमरनाथ यात्रेवर झाला असून अमरनाथ यात्राही रद्द झाली आहे. अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम जिल्ह्यात भूस्खलनामध्ये 4 जण ठार झाले आहेत. काश्मीरमधली झेलम नदीची वाढती पातळी पाहता प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. देहरादून आणि मनाली इथंही अतिवृष्टीचा फटका जनजीवनावर बसला आहे. हवामान. कोकण आणि गोव्यात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी काल पाऊस झाला. येत्या 48 तासात कोकण आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 33 किमान 28, नागपूर 36 आणि 25, पुणे 32 आणि 23, औरंगाबाद 35 आणि 24, नाशिक 32 आणि 22, कोल्हापूर 31 आणि 22, रत्नागिरी 31 आणि 26, सोलापूर 37 आणि 24, अमरावती 36 आणि 25. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात. दोन्ही सभागृहात 14,793 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सरकारच्या वतीनं सादर. दिवाळखोरीच्या संकटात सापडलेल्या ग्रीसला युरोझोन राष्ट्रांकडून दिलासा, 86 अब्ज युरोचा कर्ज पुरवठा केला जाणार. ग्रीस संदर्भातल्या निर्णयाचा मुंबई शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम, निर्देशांकात 300 अंकांची उसळी. सिंहस्थ पर्वकाळाला नाशिकमध्ये उद्यापासून प्रारंभ होणार, प्रशासन सर्व तयारीनिशी सज्ज. आणि आदर्श घोटाळा प्रकरणातून अशोक चव्हाण यांचं नाव वगळण्यासंदर्भात सीबीआयनं आपली भूमिका स्पष्ट करावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यंदाच्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत महिला दुहेरी, मिश्र दुहेरी आणि युवा गटात भारतीय खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली आहे. त्यांच्या या कामगिरीविषयी तसंच भविष्यात भारताच्या टेनिसच्या वाटचालीविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार सुनील लवाटे यांना 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.